Jay bhim. जयवंत पासलकर आणि त्यांचा मुलगा जितेश पासलकर, विलास कोंढारी, जितेश दिवा आणि अर्जुन डावरे ही नाव आहेत महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी मच्छीमारांची. तब्बल साडेतीन वर्ष पाकिस्तानाच्या तुरुंगात घालवलेली, परंतु हे पाचही जण आपापल्या घरी परतलेले आहेत. आणि यांच्या येण्यामागे शर्तीचे कायदेशीर प्रयत्न केले ते नरेश भेकरे यांनी. अवघं पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेले नरेश भेकरे या पाचही देशबांधवांच्या परतीसाठी झगडले होते. आपण या समाजाचे काही देणं लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे समाजासाठी लढले तोच आदर्श डोळ्यांसमोर ठेवून समाजसेवाचा ध्यास त्यांनी घेतलेला होता. आणि हे पाचही मच्छीमार पाकिस्तानातून भारतात परत आणायचेच हीच खूणगाठ त्यांनी मनाशी बांधली होती. झालं असं, गुजरातच्या मंगरोळ बंदरात कामाला गेलेल्या या सगळ्यांना पाकिस्तानच्या हद्दीत घुसल्या कारणानं अटक केली गेली आणि तिथून त्यांची रवानगी कराचीच्या लांडी जेलमध्ये झाली. त्यांचा हा प्रवास आणि सुटकेची त्यांची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. भारताला सुमारे सात हजार पाचशे किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे. या समुद्र किनाऱ्यावर करोडो मच्छीमार मासेमारी करून आपली उपजीविका करतात. यात काही आदिवासी देखील असतात. या आदिवासी मजुरांना समुद्र किनाऱ्यावरील मच्छीमारांच्या हाताखाली मजुरी करावी लागते. तासनतास काम, कामाचा कमी मोबदला आणि वरून हे सगळं आदिवासी मजूर अशिक्षित असल्याने साहजिकच ते कोणता कायदा मोडतात, त्यांचं कोणतं शोषण होतंय याची कल्पनाही त्यांना नसते. आणि अशातच ज्या गलबतांवर काम करतात ती गलबतं त्यांच्या नकळत पाकिस्तानच्या हद्दीत प्रवेश करतात आणि या निर्दोष मच्छीमारांना दुसऱ्या देशातील तुरुंगात राहावं लागतं. याच पाच मच्छीमारांपैकी विलास कोंढारे आपली कथा सांगतात. ते म्हणतात, आम्हा मजूर मच्छीमारांना बोटीचे मालक जे मच्छीमार असतात ते घेऊन जातात. मालक असेही सांगतात, खोल समुद्रात घेऊन जाणार नाही, मासे मुंबईच्या हद्दीतच पकडणार आहोत. आणि भारतीय मच्छीमार पाकिस्तान समुद्र हद्दीत मासे पकडायला जातही नाहीत. परंतु पाकिस्तानी लोक आपल्या हद्दीत कित्येक किलोमीटर आत येऊन बंदुकीचा धाक दाखवून भारतीय मच्छीमारांना पाकिस्तानात घेऊन जातात. पुढे ते म्हणतात, हे पाकिस्तानी लोक भारताच्या हद्दीत पस्तीस मॅटिकल आत येऊन भारतीय मच्छीमारांना घेऊन जातात. असे हजारो भारतीय मच्छीमार असेच पाकिस्तानातील जेलमध्ये अडकलेले आहेत. जेव्हा आम्हाला त्या लोकांनी पकडलं तेव्हा पाकिस्तानी फौज गार्डने आम्हाला सोडून द्यायला सांगितलेलं होतं, तरीही आम्हाला यांनी सोडलं नाही. या अटकेमुळे या पाचही मजूर मच्छीमारांचे कुटुंब उघड्यावर आलं. यांच्या सुटकेसाठी काहीच हालचाली दिसेनाशा झाल्या होत्या.
हे विलास गरिबीमुळे शाळा शिकू शकले नाहीत, परंतु त्यांची खूप इच्छा होती आपल्या मुलींनी शाळा शिकावी. परंतु ते जेलमध्ये गेल्यानंतर कुटुंबाला दोन वेळचं खाणंसुद्धा मुश्किल झालं होतं. त्यांच्या पत्नीने कष्ट करून संसार चालवला. परिस्थितीमुळे त्यांच्या पत्नीने मोठ्या मुलीचं लग्नही लावून दिलं. त्यांची खूप इच्छा होती मोठ्या मुलीला शिक्षिका बनवायची, परंतु अशा परिस्थितीमुळे ती इच्छा राहून गेली. पाकिस्तानच्या लांडी तुरुंगातून जयवंत पाचलकर यांनी पाकिस्तान जेलमधून तलासरी येथे राहणाऱ्या नरेश भेकरे यांना एक पत्र पाठवलं आणि पाकिस्तानात अडकलेल्या या पाचही जणांना सोडवण्याचे प्रयत्न या नरेश भेकरे यांनी केले. या जयवंत पाचलकरांनी पाकिस्तान जेलमधून नरेश यांना पत्राद्वारे सर्व काही सांगितलं. या आंबेडकरी विचारांनी प्रेरित झालेल्या नरेश भेकरेंनी पाचही मच्छीमारांची कागदपत्रे खेडोपाड्यात हिंडून गोळा केली. पाचवीपर्यंत शाळेत गेलेल्या नरेश यांच्यासाठी हा लढा फार सोपा नव्हता. पत्रात लिहिलेल्याप्रमाणे नरेश भेकरेंनी सर्व कागदपत्रे गोळा केली. हे कागदपत्रे गोळा करताना त्यांना खूप हिंडावं लागलं, कारण या आदिवासी मजुरांची कागदपत्रे किंवा नोंदी मिळवणं खूप कठीण होतं. कधीही शाळेत न गेल्याने त्यांच्या नोंदी न शाळेत होत्या न ग्रामपंचायतमध्ये, तरीही त्यांनी कशीबशी आवश्यक कागदपत्रे गोळा केली. अल्पशिक्षित असणाऱ्या नरेश भेकरे यांना पाकिस्तानातील या आपल्या आदिवासी नातेवाईकांना भारतात परत आणण्यासाठीची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली असं ते सांगतात. ते म्हणतात, बाबासाहेब सांगून गेलेत, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा, आणि म्हणूनच मी एवढा मोठा लढा देऊ शकलो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.